भोसरी या ठिकाणी झालेल्या श्री आढळराव पाटील यांच्या प्रचार सभेत बोलताना Maharashtra राज्याचे सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांच्या कन्या पूर्वाताई वळसे पाटील म्हणाल्या, साहेब पुढच्या दोन आठवड्यामध्ये आपल्याबरोबर सभेला उपस्थित राहतील. पण आज त्यांच्या वतीने मी आपणा सर्वांना आवाहन करते की जे पण साहेबांचे कार्यकर्ते आहेत, साहेबांवर प्रेम करणारे लोक आहेत, त्यांनी सर्वांनी आढळराव पाटलांना साथ द्यायची आहे. त्यांच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विजयी करण्यासाठी अतोनात प्रयत्न करायचे आहेत. आपण नेहमी नाविन्य शोधत असतो, नवनवीन काहीतरी आपल्याला हवं असतं, म्हणून आपण मागच्या पाच वर्षांमध्ये असाच नवा चेहरा विजय केला, परंतु आपली निराशा झाली. त्यामुळे अनुभवी आणि तज्ज्ञ जाणकार लोकच आपला विकास घडवू शकतात आणि म्हणूनच शिवाजीदादा आढळराव पाटील यांना भरघोस मतांनी विजयी करा असे आवाहन त्यांनी केले.
आपल्या तालुक्यातही आपण बघितलं, आदरणीय वळसे पाटील साहेब, भेंडे नाना आणि देवेंद्र शाह साहेबांनी कुठल्या प्रकारची त्यांनी इकडे आपल्या अवसरीच्या कॉलेजवरती एक हॉस्पिटल एका रात्रीतनं उभारलं होतं. दादांनी किती लोकांसाठी रेमडेसिवीर असेल, औषधं असेल, हॉस्पिटल बेड्स असेल, काय नाही इथे उभारून दिलं. मला तुम्हाला सांगायचं एवढंच आहे की अडचणीच्या काळात आपल्याला अशी लोकांची गरज असते जे आपल्या पाठीशी उभे राहतील आणि आपल्याला मार्ग दाखवतील, दिशा दाखवतील. आपल्याला आपण साहजिक आहे, नाविन्य सगळ्याला आयुष्यात कुठ प्रत्येकच गोष्टींमध्ये हवं असतं आणि म्हणून आपण आजूबाजूला बघतो, नवीन लोकांना संधी देतो आणि बाकी इतर गोष्टींनी पण आपण आकर्षित होऊन आपण बरेच वेळा लोकांना संधी देतो. पण मला एक कळतं की जो अनुभव जे करू शकतं, जे एखादा तज्ज्ञ व्यक्ती करू शकतो, ते कोणीच नवीन व्यक्ती लवकर करणं ते त्यांच्यासाठी शक्य नाही. आपल्याला आज याचा अनुभव आलेला आहे आणि त्यामुळे माझी साहेबांकडनं आपल्या सगळ्यांनाच ही विनंती राहील की आदरणीय दादांना आपण या येत्या लोकसभा लोकसभा इलेक्शनमध्ये मोठ्या मतांनी निवडून आणायचं आहे आणि आपली साथ त्यांना इथे द्यायची आहे. आदरणीय वळसे पाटील साहेबांचे जेवढेही कार्यकर्ते असतील, त्यांच्यावर प्रेम करणारी लोक असतील, तुम्हाला सगळ्यांना मी साहेबांचा हा शुभ संदेश पाठवतेय आज. आणि लवकरच साहेब आपल्यासोबत इथे असणार आहे. अजून दोन ते तीन आठवड्यानंतर मला वाटतं ते व्हीलचेअरमध्ये बसून इथपर्यंत इथे यायची त्यांची परिस्थिती होईल. आणि त्यांना काय झालंय त्याच्यात फार काही रहस्य आहे नाही. जसं मी तुम्हाला सगळ्यांना सांगितलं, फ्रॅक्चर लहान मुलांनाही होतो, कोणा सगळ्यांनाच होतो. आपल्याला माहिती आहे की त्याची सिव्हिअरिटी किंवा ग्रॅव्हिटी केवढी असते. तर खूप काही चिंता करण्याची गोष्ट नाहीये, साहेब एकदम ठीक आहे आणि आपल्या प्रेम आणि आशीर्वादाने लवकरच ते आपल्या सगळ्यांमध्ये इथे असतील. आपल्या सगळ्यांचे परत एकदा मी मनापासून धन्यवाद देते. मला आज इथे बोलायची संधी दिली त्यासाठी धन्यवाद देते आणि इथे उपस्थित.
नंदू बोराडेसह सचिन वाळ्याळ, स्टार महाराष्ट्र न्यूज.